कदाचित तुम्ही हे वापरा बायोऑर्गॅनिकचं मार्गदर्शन घेतलं नसतं तर हा तुमचा आत्ता जे गुदाडा प्लॉट मागत येता जे काही रेट असते ते, तर हा प्लॉट काका जास्तीत जास्त किती रुपयाला गेला असता?
हो. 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 नाही, एवढे आपल्या पैशांची अपेक्षा नाही झाली.
नाही नाही कितीला गेला असता?
काय
हे वापरलं नसतं तर कितीला गेला असता?
बारा चौदा लाख रुपये आले असते आपले.
बारा चौदा लाख आले असते.
हं.
आता कितीला मागितलाय?
आता एकवीस लाख अकरा हजार रुपये आले.
किती पैसे एक्स्ट्रा झाले?
सात लाख रुपये आपल्याला.
सात लाख. खर्च किती गेलाय? सत्तर हजार.
हा, सत्तर.
तुमच्या पद्धतीत वापरा बायोऑर्गॅनिक सत्तर हजाराचा वाटेदार आहे फक्त, तर तुम्हाला एक्स्ट्रा पैसे किती वाढले आता?
हो हो.
सात लाख रुपये.
सात लाख रुपये.
सर नमस्कार, आपलं नाव आणि पत्ता सांगा बरं थोडक्यात.
नमस्कार सर. कृष्णा पुंडलिक तायडे, राहणार खातगाव, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव.
आपले आनंदकुमार सुरवडे सरांनी तुम्हाला पुणे शिरूरवरून येऊन ह्या ठिकाणी पहिल्यापासून आत्तापर्यंत जे काय वापरा बायोऑर्गॅनिक कंपनीचं मार्गदर्शन दिलेलं आहे, तर तुम्ही तुमच्या आहे या शेड्यूलमध्ये ॲड केलेलं आहे.
हो. हो. हो हो.
तर मला तुमच्याकडून हे अपेक्षित पाहिजे आपल्या शेतकरी मित्रांसाठी की तुमच्या आहे या शेड्यूलमध्ये वापरा बायोऑर्गॅनिकचं मार्गदर्शनचा तुम्ही किती झाड आहेत हे आपले टोटल?
हो. हे शेहेचाळीसशे झाडे साहेब.
सेहेचाळीसशे झाडं. किती बाय किती वरची लागण आहे?
हे पाच बाय साडेपाच.
पाच बाय साडेपाच. आणि किती एकर क्षेत्र येईन आपलं?
हे तीन एकर क्षेत्र आहे.
तीन एकर क्षेत्र. तर ह्या तीन एकर क्षेत्रासाठी चार हजार किती झाडं म्हणले तुम्ही?
शेहेचाळीसशे, चार हजार सहाशे.
शेहेचाळीसशे झाडांसाठी शेहेचाळीसशे झाडांसाठी वापरा बायोऑर्गॅनिकचा जे मार्गदर्शनचा खर्च आहे तुमच्या शेड्यूलमध्ये एक एक्स्ट्रा तुम्ही किती केला?
हो. हो. मी माझ्या शेड्यूलमध्ये जो वापरा बाय ऑर्गॅनिकचा शेड्यूल हे खर्च आहे तो सत्तर हजार रुपये झालेला आहे.
सत्तर हजार झाला. बघा, मला तुमच्याकडून एक अपेक्षित उत्तर का पाहिजेत की शेवटचा दिवस गोड व्हावा, अभंग पण आहे.
हो. हो. हो.
विषय आपल्याला एकदम असा क्लिअर का आपल्या शेतकरी मित्रांना द्यायचा आहे. आनंद सरांनी तुमच्याकडं न व्हिजिट चार्ज घेता आतापर्यंत तुम्हाला ह्या प्लॉटला मार्गदर्शन केलेलं आहे, पण कदाचित आनंद सरांनी तुम्हाला ह्या प्लॉटसाठी मार्गदर्शन केलं नसतं तर हा प्लॉटचं जे काय आज वातावरण दिसतंय हे सगळे गडवगडे, तर हे गडामध्ये जे काय बदल झालेले आहेत हे तुम्हाला अपेक्षित झालेले आहेत का तुम्ही दरवर्षी करता त्याप्रमाणे झालेले आहेत?
हो. हो. हो हो. हो. नाही, यंदा अपेक्षित झालेले आहे आपल्याला.
अपेक्षित झालेत.
हो.
ह्याच्या पाठीमागे जी शेती करायची त्यात काय वाटायचं?
त्याच्यात नाही जे जे आपले जे झाड आहे हे असे सारखे ना राहायचे साहेब.
सारखे नाही.
हो.
आता दुसरं एक मला उत्तर पाहिजे, कदाचित तुम्ही हे वापरा बायोऑर्गॅनिकचं मार्गदर्शन घेतलं नसतं तर हा तुमचा आत्ता जे गुदाडा प्लॉट मागत येता जे काही रेट असते ते, तर हा प्लॉट काका जास्तीत जास्त किती रुपयाला गेला असता?
हो. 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 नाही, एवढे आपल्या पैशांची अपेक्षा नाही झाली.
नाही नाही कितीला गेला असता?
काय
हे वापरलं नसतं तर कितीला गेला असता?
बारा चौदा लाख रुपये आले असते आपले.
बारा चौदा लाख आले असते.
हं.
आता कितीला मागितलाय?
आता एकवीस लाख अकरा हजार रुपये आले.
किती पैसे एक्स्ट्रा झाले?
सात लाख रुपये आपल्याला.
सात लाख. खर्च किती गेलाय? सत्तर हजार.
हा, सत्तर.
तुमच्या पद्धतीत वापरा बायोऑर्गॅनिक सत्तर हजाराचा वाटेदार आहे फक्त, तर तुम्हाला एक्स्ट्रा पैसे किती वाढले आता?
हो हो.
सात लाख रुपये.
सात लाख रुपये.
चुकीचं बोलत नाही मी काय?
नाही नाही नाही.
मग मला काय म्हणायचंय की आपल्याला व्हिडिओच्या स्वरूपातून तुम्हालाच काय विचारतोय, ही तर आज परिस्थिती दिसते आणि आपण धावतो.
हो.
मग मला काय म्हणायचंय, आनंद सरांनी जी तुमच्याकडे आलेली आहेत पहिल्यापासून, तर कुठला व्हिजिट चार्ज घेतलाय?
हो. नाही.
मग मला काय म्हणायचंय, शेवटचा दिवस गोड व्हावा. आज आपल्याला गोड दिसतोय सगळीकडे, गडांकडे सगळीकडे फिरून घ्या एकदम व्यवस्थित.
हो.
म्हणजे हे वापरा बायोऑर्गॅनिक ही टेक्नॉलॉजी जी ऑर्गॅनिक आहे, चौतीस कंटेंट घेऊन आपल्या शेतकऱ्यांसाठी आलेली, ही शेतकऱ्यांच्या फायद्याची आहे म्हणायला काय हरकत.
नाही.
कारण
फायद्याचीच आहे.
फायद्याचीच आहे.
बरोबर आहे का नाही?
हो.
कारण ह्याच्या पाठीमागं तुम्ही खर्चाला आणि कष्टाला काही कमी होता का?
नाही.
नाही.
पण आज तुमच्या कष्टात आणि खर्चात ज्या वेळेस एक ज्ञानाची ज्योत लागली आनंद कुमार सुरोडे सरांच्या माध्यमातून वापरा बायोऑर्गॅनिक घेऊन
हो. हो.
फायदा झाला.
तुम्ही जे स्वीकारलं, कृषी प्रदर्शनात येऊन तुम्ही जे काय स्टॉलला भेट दिली
हो.
हो हो.
आणि तिथनं तुम्ही घेतलेला निर्णय, त्या निर्णयाचं इथं फळ आपल्याला
हो.
मिळालं,
मिळालं.
बरोबर आहे का नाही?
फळ मिळालं ना. हो.
हो.
कारण तुम्ही तिथं दिशा पाहत होता की तुम्ही दिशाहीन झालेला कार्यक्रम, कष्ट खर्च वाया जात होतं, त्या कृषी प्रदर्शनात तुम्हाला दिशा भेटली वापरा बायोऑर्गॅनिक.
हो. हो, भरपूर कंप भरपूर कंपन्या आल्या होत्या साहेब, पण आपण निवड वापरा बाय ऑर्गॅनिकचीच केली.
मग आपल्याला आज पण आपण व्हिडिओ त्यासाठीच काढतोय, तुम्ही जशी निवड केली तसे आपल्या इतर सगळ्या महाराष्ट्रातल्या असन, महाराष्ट्राच्या बाहेरच्या असन, बनाना केळी क्षेत्रातल्या शेतकऱ्यांनी हे वापरा बायोऑर्गॅनिक वापरल्यामुळे त्यांच्या प्लॉटमध्ये होणारे बदल ते नक्की ज्यावेळेस फर्स्ट टू एंड करतील त्यावेळेस त्यांना तुमच्यासारखं जाणवण की हे वापरलं नसतं तर तुम्ही जसं सांगताय तेरा ते चौदा लाखापर्यंत गुदाडा गेला असता,
हो. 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 हो.
उधळा गेला.
म्हणजे उक्ता आमच्या भाषेत तिकडं
हो हो.
उक्ता म्हणता.
सोलापूर किंवा तिकडं उक्ता मध्ये तुमच्याकडं गुदाडा
उदाडा म्हणता.
उधळा.
तर तुम्हाला सात लाखांनी वाढ झाली.
हो.
हो.
सात लाख म्हणजे खेळ नाही.
नाही हो.
हो, सात रुपयाचा खेळ तीन एक वाढ झाली.
किती एकरात? तीन एकरात सात लाखाची वाढ झाली. म्हणजे ही टेक्नॉलॉजी शेतकऱ्याच्या हिताची आहे. आनंद
याच्या मागच्या तीन वर्षाला आपण सात लाखालेच दिले साहेब एवढा बगीचा.
एवढा, आणि आता तर आपण त्याच्या किती पट झालं, दुप्पट तिप्पट झालं.
एवढा. तीन पट.
पट झालं ना, सात त्रिक
तीन पट.
सात.
एकवीस.
आनंद सरांना धन्यवाद म्हणाय काय हरकत आहे, आहे का नाही?
धन्यवाद. <laughs>
म्हणजे विषय काय आहे, आपल्याला आपल्या माणसांचं कौतुक पण करायचं आहे, जसं आहे तसं आपल्याला बोलायचंय पण.
हो. बोलायचं.
आणि हीच स्टोरी आपल्याला आपल्या शेतकरी मित्रांना द्यायची.
हो.
त्याचं मूळ कारण हे की कष्ट करून खर्च करून जर आपल्याला शेवटचा दिवस पण नाही धावता आला तर आपलं कष्ट पण पालत्या घागरी पाणी आहे.
हो.
हाच व्हिडिओ जर आज आपण शेतकरी मित्रांना दावू शकलो नाही एवढे परिसरातला जसं आहे तसं, तर आतापर्यंत तुम्ही केलेलं कष्ट, आनंद सरांनी तुम्हाला दिलेलं मार्गदर्शन काही कामाचं नाही, कारण शेवटचा दिवस जाऊ शकत नाही आपण.
हो. हो. नाही. नाही, बरोबर.
बरं, या बागेची लागवड कधी आहे केलेली आणि आपण आता हा बाग तुटायला आलाय कटिंगला, आजची तारीख सांगा मला.
वीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस. हो. हो. आजची तारीख सत्तावीस
वीस
ऑगस्ट
ऑगस्ट दोन हजार चोवीस.
ऑगस्ट दोन हजार चोवीस.
किती महिने झाले हो?
नऊ महिने झाले आहे.
हं? वरची सात दिवस झाले,
म्हणजे नऊ महिने सात दिवस.
हां, सात दिवस बरोबर. वीस नोव्हेंबर.
बरोबर आहे ना? नऊ महिने सात दिवस झाले.
सात दिवस
तर आता हा माल आपण दिला आहे व्यापाऱ्याला, बरोबर आहे ना?
दिला आहे. हो.
तर कितीमध्ये मागितला हा माल?
हे आपण उधळी देऊन टाकलेली साहेब.
अच्छा, बर.
एकवीस लाख अकरा हजार रुपयात दिली.
आपल्या अगोदरच्या जे आपण पूर्वावस्था, पहिली अवस्था, दुसरी अवस्था याच्यामध्ये आपण सर्व घेतलेलं आहे, पण आज रोजी मालाची काय कंडिशन आहे ते आपल्याला बघायचं आहे नेमकं की कशा पद्धतीनं आता हा जो माल तुमचा जो तयार झाला आहे जवळपास तर माझ्या मते अं, गाडी पण तू आता कटिंग याची कधी होईल साधारण?
हो. आताच पाच सहा दिवसानं कटिंग होईल.
आठ दिवस धरून घ्या तुम्ही.
सहा दिवसानं कटिंग आहे की नाही? आठ दिवसाने.
हो. जो आहे बाग एकवीस लाख अकरा हजार रुपयाला दिलेला आहे आपण.
हां.
हे तुमचे जे शेहेचाळीसशे झाड आहेत, हे किती एकरामध्ये बसवलेत आपण?
हे पावणे तीन तीन एकर वावर आहे.
पावणे तीन तीन म्हणजे किती बाय कितीवर लागण आहे?
पाच बाय साडेपाच वर आहे.
पाच बाय साडेपाच. मला काय म्हणायचं आहे, तुमच्याबरोबर ज्या पण शेतकऱ्यांची लागवड झालेली आहे, आता उत्तर परफेक्ट झाली पाहिजे, तर त्यांचा बाग तुमच्यासारखा आठ दिवसांनी कटिंगला आहे का आज?
हो. नाही,
नाही,
किती दिवस लागतील त्याला?
अजून त्याला महिना बी लागेल.
तो म- महिना बी लागू शकतो. आज आपला नवव्या महिने कटनला सुरुवात झाली.
आणि किती दिवस कटिंग होईल याची?
आता
याची आता दोन टप्प्यात कटिंग होऊन जाईल.
दीड महिन्यात काहीच राहणार नाही.
जो पुढचा महिना येणार आहे तर लोक आपल्या भागात किडे म्हणून दिसणार नाही.
म्हणजे दहा महिन्यामध्ये सर बाग हा
पूर्ण शेप
पूर्ण
कंप्लीट होणार आहे, बरोबर आहे ना?
कंप्लीट होणार आहे.
दहा महिन्यात कधी आपला आतापर्यंतचा अनुभव आहे का की आपला बाग कंप्लीट झाला दहा महिन्यात?
नाही झालाच नाही साहेब, चौदा चौदा महिने गेले.
मग कशामुळे झाला तुम्हाला वाटते?
हा माल फक्त तुमच्या ट्रीटमेंटमुळे आम्ही मोठे झाले.
आम्ही कुठली ट्रीटमेंट दिली?
वापरा बाय ऑर्गॅनिक.
वापरा बाय ऑर्गॅनिक.
वापरावा ऑर्गॅनिक.
तुम्ही फर्स्ट टू एंड केला, त्याचा शेवटचा दिवस गोड व्हावा ते दिसतोय आपल्याला.
हो हो हो.
तर आपण तुम्ही शेतकरी मित्रांना काय सांगाल? आता माझा झाला सगळा विषय, तुम्ही काय सांगाल फर्स्ट?
शेतकरी मित्रांना आपले एवढंच सांगायचं आहे की तुम्ही वापरा बाय ऑर्गॅनिकची टेक्नॉलॉजी वापरा, तिच्यापासून आपल्याला फायदा होईल, हे माझी अपेक्षा आहे.
हा अनुभव आहे ना पक्का.
तर तुम्ही ही टेक्नॉलॉजी वापरून सर्वजण समाधानी.
समाधानी आहे आम्ही सर.
तर तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल आमच्या वापरा बायो ऑर्गॅनिक कंपनीकडून, आमच्या अं, आनंद कुमार सुरवडे सरांकडून, कॅमेरा धरलेल्या गजानन साळुंके सरांकडून तुमचं मनापासून खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद सर.
किती मिनिटात झाला आता कार्यक्रम? बंद करा आता, ते मागाशी घेतलं की कवर कवर.
आता.